जोपर्यंत आपल्याला आनंदी ठेवण्यासाठी दुसऱ्या कोणाची तरी आवश्यकता असते तोपर्यंत तर आपण गुलाम असतो, असे swami vivekananda यांचे म्हणणे होते आणि हे आपल्या आयुष्याला अगदी तंतोतंत लागू होते. मित्रांनो, जर मी तुम्हाला पुढील एका तासासाठी दोन कार्ये दिली, एक तर काम करणे किंवा टी व्ही पाहणे, तर तुम्हाला काय करायला आवडेल? तुमच्यापैकी अनेक जण दुसरा पर्याय म्हणजेच टी व्ही पाहणे हाच पर्याय निवडतील. काही प्रोडक्टिव्ह काम केल्याने तुम्हाला फायदाच होईल हे माहीत असूनही तुम्ही टी व्ही पाहणे किंवा सोशल मीडियावर वेळ घालवणे पसंत करता. असे का? आता तुमचे उत्तर असे असेल की सोशल मीडियावर टी व्ही पाहणे किंवा व्हिडिओ रील्स पाहणे सोपे आहे आणि ते करण्यात कोणतीही मेहनत नाही आहे, आणि जे खरे आहे. पण तरीही तुमच्या वेळेतील एक तास तर वाया जाणारच ना. त्यामुळे इथे प्रश्न असा आहे की कामाच्या आणि आरामाच्या या शर्यतीत नेहमी आरामच का जिंकतो? या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्याला प्रथम हे समजून घ्यावे लागेल, डोपामिन. डोपामिनचा आपल्या मनावर आणि आपल्या निर्णयांवर कसा परिणाम होतो ते. डोपामिन हा मुळात आनंदाचा मॉलिक्यूल आहे आणि तो आपल्या मनात इच्छा, डिझायर निर्माण करण्याचे काम करतो. म्हणजेच तुम्ही जे काही परिणामासाठी काम करता ते डोपामिनमुळेच करता. मग तुम्हाला एखाद्या मुलीचा कॉन्टॅक्ट नंबर हवा असू द्यात किंवा परीक्षेत चांगले गुण मिळवायचे असू द्यात किंवा एखाद्या गेमची कठीण लेवल क्लिअर करायची असू द्यात, हे सर्व तुम्ही डोपामिनच्या मदतीनेच करू शकता. तुम्ही अजूनही गोंधळात असाल तर हा प्रयोग बघा. हा प्रयोग काही शास्त्रज्ञांनी उंदरावर केला होता. त्यांच्या अशा निरीक्षणात आलं की जेव्हाही उंदराच्या मेंदूमध्ये डोपामिनचं प्रमाण वाढवलं जातं तेव्हा ते काहीही न खाता, पिता किंवा विश्रांती न घेता त्यांचा पिंजरा उघडण्याचा प्रयत्न करत राहतात. आणि तिथेच जेव्हा डोपामिन रिलीज करणे पूर्णपणे बंद करत असत तेव्हा त्यांना काहीही करायला आवडत नसे. न खाणे न पिणे, त्यांना काहीही करूसं वाटत नसत. या दरम्यान ते कोणत्याही कामात एक पर्सेंटसुद्धा प्रयत्न करत नसत. मनुष्याच्या बाबतीतसुद्धा डोपामिन काही अशाच प्रकारे इफेक्ट करतो. आपल्या मेंदूमध्ये डोपामिनच्या अस्तित्वामुळेच आपण वेगवेगळ्या कामांचा प्राधान्यक्रम ठरवतो. म्हणजेच आपल्याला ते काम करायला जास्त आवडते जे करताना जास्त डोपामिन रिलीज होतो. ज्या कामासाठी आपल्याला अधिक बक्षिसे, रिवॉर्ड्स मिळण्याची संधी असते ते काम आपल्याला अधिक प्रेरित करते आणि आपण ते काम प्रथम करतो. पण जर तुम्ही एखादा व्हिडिओ गेम खेळत असाल तर प्रत्येक लेवल क्रॉस केल्यानंतर तुमच्या मेंदूत हाय डोपामिन रिलीज होतो. हा हाय डोपामिन आपल्यासाठी खूप धोकादायक असतो, कारण त्यानंतर आपल्याला कमी डोपामिन असलेल्या गोष्टी कंटाळवाण्या वाटतात, जसे की अभ्यास करणे किंवा व्यायाम करणे, कारण या गोष्टी आपल्याला त्वरित बक्षीस, रिवॉर्ड्स देत नाहीत. म्हणूनच ते आपल्या मेंदूमध्ये खूप कमी डोपामिन रिलीज करतात आणि ते आपल्या प्राधान्य लिस्टमध्ये सर्वात खालच्या स्थानावर येते. डोपामिनचा आपल्या जीवनावर खूप प्रभाव पडतो. जसे की आपण एखाद्या ड्रग व्यसनाधीन व्यक्तीबद्दल बोलायचं झालं तर तर तो जोपर्यंत ड्रग्स घेत राहतो त्याला भरपूर डोपामिन मिळत राहतो.
ड्रग्ज त्याच्या आरोग्यासाठी योग्य नाही आहे हे जाणून देखील इच्छा असतानाही तरीही तो त्यांचा वापर करणे थांबवू शकत नाही. का? कारण सामान्य जीवनात सामान्य कामामध्ये तितके डोपामिन मिळत नाही. त्याचप्रमाणे लोक जंक फूड खाण्यात जास्त आनंद घेतात. त्यांना हे माहीत असतं की ते फारसे आरोग्यदायी नाही आहे, परंतु त्यामुळे जास्त प्रमाणात डोपामिन रिलीज होतो, त्यामुळे ते त्याचा वापर करण्यास विरोध करू शकत नाहीत. त्याचप्रमाणे आपला फोन वारंवार तपासणे किंवा सोशल मीडियावरील सूचना, नोटिफिकेशन चेक करणे तुम्हाला त्वरित पुरस्काराची, इन्स्टंट प्लेजर, इन्स्टंट रँडम रिवॉर्ड्सची हमी देतात, ज्यामुळे लोक व्यसनाधीन होतात. आता तुम्हाला समजले असेलच की त्याचा आपल्यावर किती परिणाम होतो ते. मग यावर उपाय काय आहे? डोपामीन_डिटॉक्स हे त्याचे समाधान आहे, म्हणजेच उच्च डोपामिन असलेल्या गोष्टींपासून दूर राहणे. चला कसे ते समजून घेऊया. हळूहळू सुरुवात करा. आठवड्यातून एक दिवस असा करा की ज्यामध्ये तुम्ही असे कार्य कराल की ज्यामुळे तुम्हाला त्वरित आनंद मिळणार नाही, म्हणजेच अशा गोष्टींपासून दूर राहणे ज्यापासून हाय डोपामिन रिलीज होईल, जसे की जंक फूड खाणे, फोन सतत चेक करत राहणे, social media, video games, movies, T V series etcetera. तुम्हाला त्या दिवशी कमी डोपामिन ॲक्टिव्हिटीज करावे लागतील, जसे की काही कौशल्य शिकणे, अभ्यास करणे, व्यायाम करणे, निरोगी अन्न खाणे, तुम्हाला आनंद वाटत असलेल्या गोष्टी करणे. या सर्व गोष्टींमुळे तुम्हाला सुरुवातीला नक्कीच कंटाळा येईल आणि तुमचा संपूर्ण दिवससुद्धा कंटाळवाणा जाईल. पण विश्वास ठेवा, त्या दिवसापासून तुम्हाला ही पद्धत प्रत्यक्षात काम करत असल्याचे दिसून येईल. सुरुवातीला तुम्हाला ती आठवड्यातून एक दिवस ठेवावी लागेल, त्यानंतर तुम्हाला दोन दिवस करावे लागेल आणि मग तुम्ही असेच पुढे जात राहणार आहात. ह्या डोपामीन_डिटॉक्स प्रक्रिया दरम्यान तुम्ही स्वतःसाठी बक्षीस कार्यक्रम देखील ठेवू शकता, कारण हे तर स्पष्ट आहे की तुम्ही दिवसभर तर काम करू शकत नाही, तर थोडे मनोरंजन तर असलेच पाहिजे. तर असे करा की कामाच्या एका तासादरम्यान तुम्ही दहा ते पंधरा मिनिटांचा मनोरंजनाचा ब्रेक घ्या, म्हणजेच हाय डोपामिनवाल्या गोष्टी तुम्ही करू शकता. जर तुम्ही पूर्ण दिवसामध्ये आठ तास काम करता तर तुम्ही दोन तासासाठी हाय डोपामिनवाल्या गोष्टी करू शकता, जसं की social media, video games etcetera. तर दिवसाच्या शेवटी तुमचं एंटरटेनमेंट पण होईल. पण लक्षात ठेवा, हा रिवॉर्ड सिस्टम तेव्हाच काम करेल जेव्हा तुम्ही डोपामिनचा रिवॉर्ड काम पूर्ण झाल्यानंतर घ्याल. कल्पना करा, जर तुम्ही सकाळी उठून टी व्ही किंवा सोशल मीडिया पाहत असाल तर त्यानंतर तुम्हाला अभ्यास करावासा वाटणारच नाही, कारण तुम्ही तुमच्या दिवसाच्या सुरुवातीला जास्त डोपामिन घेतले आहे. त्यामुळे त्यानंतर तुम्हाला उरलेल्या वेळेत काम करण्यासाठी कंटाळाच येईल. यासाठीच आधी काम मग रिवॉर्ड. तर मित्र हो, हा होता डोपामिन_डिटॉक्सचा पूर्ण प्रोसेस. सुरुवातीला हे करणे तुमच्यासाठी कठीण असेल आणि तुम्हाला कदाचित कंटाळाही येईल, बोरिंगही वाटेल. पण जसे जसं तुम्ही पूर्ण गांभीर्याने त्याचे पालन कराल, जसे जसे तुम्ही पुढे जाल तेव्हा हळूहळू गोष्टी सोप्या होत जातील आणि एक एक करून तुम्ही तुमचे ध्येय साध्य करू लागाल.